श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला 32 साईजचा पेपर कटिंग पाहायचा आहे, तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला 32 साईजमध्ये कोणती कोणती मापे घ्यायची आहेत ती सर्व काही माहिती तुम्हाला दिलेली आहे. आपली 28 साईज झालेली आहे, 30 साईज झालेली आहे, आता 32 साईज चालू आहे, 34 घ्यायची आहे. त्यानंतर एक दिवस आड करून तुम्हाला व्हिडिओ जे आहे ती येत आहेत, कारण तुम्हाला कटिंग स्टिचिंगचेही पेपर पॅटर्न वापरून कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे हे सर्व तुम्हाला माहिती मिळाली पाहिजे, त्याचीही मी काळजी घेत आहे. तर काल मी 30 साईजचा पेपर पॅटर्न वापरून ब्लाऊज पीस कट केलेला आहे, तर त्याची कटिंग झालेली आहे. तर पाहिलं नसेल तर नक्की जाऊन पहा, म्हणजे तुम्हालाही कळेल की कशा पद्धतीने पेपर पॅटर्न ठेवायचा आहे किंवा आपल्याकडे जे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत तर ती बऱ्याच जणींना कोणाला माहिती नसतील तर त्यांच्यासाठी मी दररोज व्हिडिओच्या अगोदर तुम्हाला सांगत असते की आपल्याकडे katori blouse, prince cut, four tucks, boat neck, stand collar असे विविध प्रकारचे ब्लाऊज पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला ऑर्डर करायचे असेल तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि पेपरविषयी माहिती सर्व काही माहिती मिळवून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने हे पार्सल आहेत आपले, पाहू शकतात. पेपर पॅटर्न जे आहेत ते 28 ते 48 साईजपर्यंत आहेत. त्यानंतर पॅकिंग कशा पद्धतीने केले जातात तर या पद्धतीने असे पॅकिंग केलेले जात असतात. ॲड्रेस वगैरे कसा टाकत असते तर हे सर्व तुम्हाला पेपर पॅटर्न ऑर्डर केल्याच्या नंतर माहिती मिळून जाणार आहे. आणि तुम्ही ऑल महाराष्ट्रात आपले पेपर पॅटर्न जात आहेत आणि खूप साऱ्या जणींनी घेतलेले आहेत. तर ब्लाऊज त्यांचे पोस्ट करून मी दाखवलेले आहेत किंवा शॉर्टमध्येही दाखवलेले आहेत की कशा पद्धती म्हणजे महिलांनी ब्लाऊज शिवून पाहिलेले आहेत. तर तुम्हाला तुमच्या डोळ्याने त्यांचे रिस्पॉन्स काय आहेत ते दिसत आहे. तर पोस्टही केलेले आहेत मी, तर तिथेही जाऊन पाहू शकता त्यांची प्रतिक्रिया काय आहे, म्हणजे काय बोलतात त्या पेपर पॅटर्नविषयी सर्व काही तुम्हाला माहिती तिथे स्क्रीनशॉट मी लावलेले असतात. तर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर नक्की ऑर्डर करू शकतात आणि बिनधास्त तुम्ही कस्टमरचे ब्लाऊजही शिवू शकता. ते 101% तुम्हाला कस्टमरचे ब्लाऊज बसतील, तर मी ही गॅरंटी देत असते. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूत आपण ब्लाऊज कटिंग करायला, म्हणजे पेपर कटिंग करायचा जो आहे तो आपण सुरुवात करू. ब्लाऊज कटिंगचा पाहिला नसेल तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात आणि उद्याच्याला टीचिंगचा व्हिडिओ येईल त्याचा. चला तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा प्रकारे 32 साईजचा आपल्याला पेपर कटिंग पाहायचा आहे. तर त्यासाठी इथे मी मापे घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकतात तयार उंची 13.5 प्लस 1 इंच बरोबर 14.5ची आपल्याला उंची घ्यायची आहे. पाठीमागलचा पार्ट आणि पुढचा जो आहे तो आपल्याला अर्धा इंच मिळून घ्यायचा आहे, 15ची पुढची उंची घ्यायची आहे. छातीचा चौथा भाग आहे 8 प्लस 2 इंच मार्जिनसाठी बरोबर 10ची घडी घ्यायची आहे. कंबर जी आहे ती घ्यायची आहे 7.5 प्लस 2 इंच मार्जिनसाठी 9.5ची कंबर घ्यायची आहे. पूर्ण शोल्डर जे आहे ती 5 घ्यायचं आहे.
मोंडाही आपल्याला 5 घ्यायचा आहे. पाठीचा गळा 9 प्लस अर्धा इंच 9.5चा घ्यायचा आहे. पुढचा गळा 5 प्लस अर्धा इंच बरोबर 5.5चा पुढचा गळा घ्यायचा आहे. बाही घडी घ्यायची आहे आपल्याला. छातीचा चौथा भाग आहे 8, 8मध्ये अर्धा इंच मिळून 8.5ची आपल्याला बाही घडी घ्यायची आहे. त्यानंतर बाहीची लांबी घ्यायची आहे 4.5 तयार प्लस अस्तरची असेल तर 1 इंच घ्यायची आहे आणि साधा ब्लाऊज पीस असेल तर 1.5 इंच घ्यायचा आहे. तर अस्तरचे इथं मेजरमेंट घेतलेले आहेत मी, तर 1 इंच बरोबर 5.5ची आपल्याला बाहीची लांबी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर दंड आहे 4.5 प्लस 2 इंच मार्जिनसाठी टोटल 6.5चा आपल्याला दंड घेर घ्यायचा आहे. या पद्धतीने असे सर्व मापे जे आहेत ते उतरवून घेतलेले आहेत. इथं न्यूजपेपर घेतलेला आहे. तर या न्यूजपेपरवर ओपन बाजू पुढच्या साईडने, बंद बाजू आपल्याकडच्या साईडने घेतलेला आहे. पाठीचा आणि पुढचा दोन्हीही आपल्याला सोबतच कटिंग करायचा आहे सिंगल पेपरवर, त्यासाठी या पद्धतीने पेपर घेतलेला आहे. तर या साईडने जर तुम्ही घेतलं तर तुमचा पेपर हलला जात नाही, त्यासाठी इथून आपल्याला पूर्ण उंची किती घ्यायची आहे, अगोदर आपण पुढचा भाग टाकून घेणार आहेत आणि खालच्या पेपरला आपण पाठीचा काढून घेणार आहे. तर अर्धा इंच मायनस करून टाकायचा आहे. तर 15ची उंची पुढच्या पार्टसाठी घेतलेली आहे. छातीचा चौथा भाग आणि 2 इंच मार्जिन आपल्याला इथे 10ची घडी घ्यायची आहे. हा जो आहे तो आडवा भाग जो आहे तो आपला घडीचा असतो. या पद्धतीने हे 15ची उंची आलेली आहे का हे चेक करायचं आहे या पद्धतीने. आणि इथे हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, हा बॉक्स तयार झालेला आहे. आता आपल्याला या साईडने शोल्डर टाकून घ्यायचा आहे. पूर्ण शोल्डर किती आहे आपलं 5. गळा रुंदी घ्यायची आहे 32 साईजला 2. मोंडाही घ्यायचा आहे आपल्याला 5. इथेही 5वर मार्क करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आले का हे चेक करायचं आहे. त्यानंतर हाही 5चा आलेला आहे का हे चेक करायचं आहे. हाही 5चा आलेला आहे का हेही चेक करायचं आहे. आणि हाही आपला 5चा आलेला आहे का तर हेही चेक करायचं आहे. तर इथं कमी जास्त झालेलं होतं, तो आपल्याला व्यवस्थित 5चा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे जर सर्व काही मापे जे आहेत ती व्यवस्थित चेक करून पाहायचे आहेत, कारण कटिंग महत्त्वाचे आहे आपल्यासाठी. आता पाठीमागलचा मोंड्याची खोली आपल्याला या कोपऱ्यातून काय करायचं आहे, इकडे क्रॉसमध्ये 1.25 वर मार्किंग करायचं आहे. त्यानंतर 5चा मध्य करायचा आहे 2.5. छातीचा चौथा भाग आहे आपला 8. या पद्धतीने हे 3 मार्क केलेले आहेत. आता आपल्याला मोंड्याचा आकार जो आहे तो या पद्धतीने असा देऊन घ्यायचा आहे. पाहू शकता ते एकदम छान मध्ये आलेला आहे. तसाच आपल्याला पुढचा मोंडा घ्यायचा आहे.
12.75 म्हणजे हा जो भाग आहे तो आपला अर्धा इंच भाग झाला पाहिजे. आता हा गळा घ्यायचा आहे आपल्याला पुढचा 5 प्लस अर्धा इंच मिळून 5.5चा घ्यायचा आहे. गळा रुंदी किती आहे आपली 2, तिथे 2 वर मार्क करायचा आहे आणि हा बॉक्स तयार करायचा आहे. पाहू शकतात या पद्धतीने हा बॉक्स तयार केलेला आहे. तसंच आपल्याला कटोरीचा भाग काढण्यासाठी क्रॉस पट्टी घ्यायची आहे. इथं 3.5 पुढच्या साईडला, पाठीमागलच्या साईडला घ्यायची आहे 3 आणि 3 वर या साईडलाही एक मार्क करायचा आहे. आता हा आपण सरळ रेषा जी आहे ती आखून घेणार आहेत. हे पहा, आता ही आपलं किती होती घडी, 10ची घडी होती. आता 10च्या घडीचा आपल्याला मध्य करायचा आहे, किती येतो 5. मग आपलं सेम काय आलेलं आहे, शोल्डर, मोंडा आणि कटोरी सेम आपल्याला हे 3 भाग जे आहेत ते आले पाहिजेत. त्यानंतर इथून आपल्याला अडीचवर हा जो पुढचा मोंड्याचा भाग आहे तिथून आपल्याला अडीचवर मार्क करायचा आहे. हा इथे आपल्याला काय करायचं आहे, पुढच्या मोंड्याचा आकार देताना इथे फुगा पडू नये त्यासाठी आपल्याला असं क्रॉसमध्ये थोडं पाव इंच या पद्धतीने घेऊन इथे मिळवून घ्यायचं आहे, पाहू शकता. आणि इथून आपल्याला हा अडीचचा भाग टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला वरती दीडवर सॉरी अर्धा इंचवर आपल्याला हा भाग वरती घ्यायचा आहे. त्यानंतर इथे गोल राऊंड घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने गोल राऊंड दिलेला आहे. तसंच आपल्याला या साईडने शोल्डर उतरत असेल तर तुम्हाला नेहमीप्रमाणे पाव इंच गळ्याच्या साईडने आतमध्ये घ्यायचं आहे, फक्त गळ्याच्या साईडने, इकडे नाही घ्यायचं, आपल्याला इकडच्या साईडने घ्यायचं आहे. हा भाग जो आपण 3.5चा केलेला आहे तर आता आपण इथे क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेऊ शकता या पद्धतीने. आणि हा जो अर्धा इंच वरती घेतलेला आहे तो आपल्याला इथे अडीचवर पॉईंट जो केलेला आहे त्याला मिळवायचा आहे आणि इथून हा 5ला मिळवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे मापे जे आहेत ती टाकून घेतलेले आहेत. तसंच आपल्याला कमरेच्या साईडने पाठीमागलचा आणि पुढचा अर्धा इंच मायनस करायचा आहे, म्हणजे आपण 10ची घडी घेतलेली आहे तर इथे पाहू शकतात आपण कंबर किती घेतलेली आहे टोटल 9.5ची. तर इथे टेपने मोजून पाहायचं आहे तुम्हाला 9.5चा आलेला आहे का, तर परफेक्ट आलेला आहे. आता हे पार्ट जे आहे ते मी कट करून घेणार आहे. इथून हा कट करणार आहे, हा पूर्ण पाठीमागलचा मोंड्याचा आकार कट करणार आहे आणि हा शोल्डर जो आहे तो कट करणार आहे. तर अशा पद्धतीने हे कट केलेलं आहे. आता हे दोन भाग आपण वेगळे करून घेणार आहे, पाठीचा आणि पुढचा.
हे पहा, या पद्धतीने हे पार्ट आपण वेगळे केलेले आहेत. आता आपण हा पाटीचा आहे तो साईडला ठेवून देऊ. पुढचा जो आहे तो आपण हे जे आखून घेतलेला आहे कटोरी, गळा, पुढचा मोंडा, क्रॉसपट्टी हे सर्व पार्ट आपण कट करून घेणार आहे. अशा रीतीने हे पुढचे भाग जे आहेत ते आपले कट झालेले आहेत. हे साईडला ठेवून देऊ. आता हा पाटीचा जो आहे तो घ्यायचा आहे. आपल्याला याच्यावर गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. त्या अगोदर आपल्याला पूर्ण उंची किती आहे आपली 14.5, 14.5वर मार्क करायचा आहे. इथे पाटीचा गळा घ्यायचा आहे आपल्याला पूर्ण 9.5चा घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्यावर डिपेंड राहतो की तुम्हाला कितीचा घ्यायचा आहे. गळा रुंदी 2 घ्यायची आहे आणि खालच्या साईडने तुम्हाला गळ्याची रुंदी तुमच्या जितकी तुम्हाला डीपमध्ये पाहिजे 2.5 किंवा 2, 2.25 ही जी पाहिजे ती तुम्ही खालच्या साईडने घ्यायची आहे. फक्त आपल्याला वरच्या साईडची चेंज करायची नाही आहे. तर या पद्धतीने असा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि हा जो आपला 14.5चा पॉईंट आहे तो आपल्याला सरळ रेषेत या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला टक्स घ्यायचा आहे 4, आडवा टक्स किती घ्यायचा आहे 4 आणि उभा टक्सही 4 घ्यायचा आहे. आणि या साईडने अर्धा इंच, या साईडने अर्धा इंच. आता हे कट करून घेऊत आपण गळा आणि हा भाग. तर हे झालेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊ आणि आपण छोटी कटोरी आणि बाही या दोन्हीही कट करून घेणार आहे. अगोदर बाहीची कटिंग करून घेऊत आपण. तर हे बंद बाजू या साईडने घेतलेली आहे, ओपन बाजू पुढच्या साईडने ठेवायची आहे. कुठलीही तुम्ही ब्लाऊज पीस घ्या किंवा पेपर घ्या. तर आपण किती घेतलेली आहे याच्यात लिहिलेली आहे आपण 4.5ची बाही तयार 4.5, 1 इंच मिळून 5.5ची आपल्याला लांबी घ्यायची आहे. इकडे काय घेतलेली आहे लांबी आणि इकडे आपल्याला घडी घ्यायची आहे, बाहीची घडी 8 प्लस अर्धा इंच 8.5ची आपल्याला घडी घ्यायची आहे. इथूनही आपल्याला 5.5वर मार्क करायचा आहे आणि हा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने असा हा बॉक्स तयार करायचा आहे, पाहू शकता. आता हे 8.5 घेतलेला आहे आपण, 8.5चा आपल्याला मध्य करायचा आहे. तर 4.25वर 1 पॉईंट करायचा आहे. 4.5ची कॅफेट जे आहे ते 2.5 घ्यायचे आहे आणि इथून वरी मार्जिनसाठी 2 इंचवर पॉईंट करायचा आहे. आणि हा जो आपला मध्य आहे तिथूनही 2.5वर मार्क करायचा आहे.
या पद्धतीने नक्की तुम्ही बाहीची कटिंग करून पहा, परफेक्ट आहे. तर हे अडीचचं मार्क झालेलं आहे आपलं. इथे एकला एक रेषा कमी वर पॉईंट घ्यायचा आहे, इथेही आपल्याला एकला एक रेषा. या पद्धतीने हे 3 भाग करायचे आहेत. हे झाला पाठीमागलचा, हा झाला आपला पुढचा मोंड्याचा भाग जो आहे तो आपले, हे झाला पाठीमागलचा आणि हा झाला आपला पुढचा. हे पहा अशा पद्धतीने. तसंच आपल्याला दंड किती आहे, 4.5 किंवा 5, अंदाजे आपण 5 घेऊ. तिथे 4.5 लिहिलेला आहे आणि इथून 2 इंच. आता हा जो पॉईंट आहे आपला तर इथे मिळून घ्यायचा आहे आणि हा पॉईंट इथे मिळवायचा आहे. या पद्धतीने बाहीची कटिंग आपली किंवा मापे टाकून झालेले आहे. हा भाग कट करायचा आहे, हा पाठीचा भाग कट करून नंतर आपल्याला ओपन बाही करायची आणि पुढचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर हे कट करून घेते मी. तर हे झालेलं आहे. आता आपल्याला राहिलेली आहे आपली कटोरी. या छोट्या कटोरीपासून आपल्याला मोठी कटोरी बनवून घ्यायची आहे, म्हणजे तयार कटोरी जी आहे आपली ती बनवून घ्यायची आहे. त्यासाठी हा न्यूजपेपर या पद्धतीने ठेवायचा आहे आणि क्रॉसमध्ये अशी छोटी कटोरी जी आहे ती या पद्धतीने ठेवायची आहे. तर पाहू शकता अशा रीतीने आपण ही कटोरी जी आहे ती ठेवून घेतलेली आहे. इकडचं अंतर जे आहे ती 1.5 इंच अंतर सुटल्याच्या नंतरच तुम्हाला कटोरी जी आहे ती ठेवून घ्यायची आहे. या साईडने 1.5 इंच अंतर, सरळ या साईडनेही 1.5 वर एक मार्क करायचा आहे, सरळ एकदम सरळमध्ये. त्यानंतर आपल्याला क्रॉसमध्ये अर्धा इंच वरती घ्यायचं आहे, क्रॉसमध्ये अर्धा इंच वरती घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला 4.5 वर मार्क करायचा आहे काजी बटन पट्टी जॉईन करण्यासाठी. आणि या साईडने अर्धा इंच या पद्धतीने आपण मापे जे आहेत ते टाकून घेतलेले आहेत. आता राहिलेला भाग जो आहे 5, 5चा मध्य करायचा आहे आपला अडीच, अडीचवर एक पॉईंट करायचा आहे, तिथून खाली सरळमध्ये 1.5 वर मार्क करायचा आहे. आणि हे जे पॉईंट आहेत आपले, हे पॉईंट, हे पॉईंट, हे पॉईंट, हे पॉईंट हे मिळून घ्यायचे आहेत. त्या अगोदर आपल्याला कटोरीचा राऊंड जो आहे तो मारून घ्यायचा आहे, गोल आकार जो आहे तो हे पहा अशा पद्धतीने हा आकार दिलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा पॉईंट इथे मिळवायचा आहे आणि हा पॉईंट जो आहे तोही आपल्याला इथे मिळवायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने.
तुम्हाला डार्क दाखवण्यासाठी इथे मी हा कट करताना इथल्या साईड मधला जो भाग आहे तो कट करणार आहे आणि हा इथे आपण अशा पद्धतीने जे माप घेतलेला आहे हा पॉईंट जो आहे तो आपण इथे गळ्याचा आकार टाकून घेणार आहे. हे पहा, अशा रीतीने हे मापे जे आहेत ते टाकून घेतलेले आहेत. आता टक्ससाठी आपल्याला या साईडने 1.5 लागणार आहे, या साईडने 1.5 वर मार्क करायचा आहे. तसंच उभा टक्स जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे, शक्यतो 2.75 किंवा 3 वर हा टक्स घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे तुमची कटोरीचा आकार जो आहे तो खूप छान मध्ये बसतो. त्यानंतर इथे राहिलेला भाग पाहू शकतात, 2.5 वर मार्क करायचा आहे आणि या साईडनेही 2.5 वर मार्क करायचा आहे. राहिलेला आपला शिलाईसाठी किती राहिला, अर्धा इंच या साईडने, अर्धा इंच या साईडने. आता हे पूर्ण कट करून घ्यायचं आहे. इथून तुमचा हा 1 इंच अंतर सोडायचा आहे आणि हा पॉईंट व्यवस्थित आला का हे चेक करायचं आहे. परफेक्ट आलेला आहे. तर आता हे कटोरी जे आहे ते आपण कट करून घेऊ. तर हे पाहू शकतात, अशा पद्धतीने ही कटोरी आपली तयार झालेली आहे. तर त्यानंतर आपल्याला ही साईड पीसला कटोरी जॉईंट करून पाहायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने जॉईंट केलेली आहे. तर अशी जर ठेवली तुम्ही, तर अर्धा इंच कटोरी तुमची एक्स्ट्रा राहिलेली पाहिजे खालच्या साईडने या पद्धतीने. आणि अशी जर ठेवली तुम्ही याच्यावर तर हे इथं परफेक्ट तुमची ॲड होणार आहे. तर या पद्धतीने कटोरीचा हा 32 साईजचा पेपर कटिंग पूर्ण तुम्हाला दाखवलेली आहे, पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलची प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. तर चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.